सर्व शेतकरी बंधूंना प्रथमतः नमस्कार. आज आपण बघणार आहोत I Q A S integrated quick agri solutions private limited या कंपनीचं सॉईल इकासान हे कशा पद्धतीनं जमिनीमध्ये अर्थातच मातीमध्ये कशा पद्धतीने काम करतं हे आपण एक छोटासा टेबल डेमो आज आपण इथे बघणार आहोत. यामध्ये आपण दोन काचेचे ग्लास घेतलेले आहेत. यामध्ये आपण आता प्रथमतः काय करत आहोत, दोन्ही ग्लासमध्ये समप्रमाणात हे नॉर्मल वॉटर पा, पाणी टाकत आहोत. हे दोन्ही सारखे ग्लास आपण येथे पाण्याने भरून घेत आहोत. Soil Ikasan I Q A S integrated quick agri solutions या कंपनीचं हे प्रॉडक्ट आहे आणि हे मातीमध्ये जमिनीमध्ये कशा पद्धतीने काम करतं हे आपण थोडक्यात बघणार आहोत. अशा पद्धतीने हे स्टिकी मटेरियल आहे आणि हे एका ग्लासमध्ये आपण थोडंसं घेतलेलं आहे. जसं की आपण ड्रीपमधून सोडतो त्या पद्धतीनं आपण हे एका ग्लासमध्ये घेतलेलं आहे. या ठिकाणी मी हे पूर्ण पाण्यामध्ये हलवून डिझॉल्व करत आहे. अशा पद्धतीनं थोडंसं काही वेळ हलवल्यानंतर हे पूर्णपणे पाण्यात मिक्स होते. क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज आपण या ठिकाणी मिक्स करू शकतो. आपण यामध्ये कुठलेही फर्टिलायझर्स देऊ शकतो. फर्टिलायझर्स देताना फक्त एकच काळजी घ्यायची आहे, पाण्यामध्ये अगोदर फर्टिलायझर खतं हे मिक्स करायचे आहे आणि नंतर सॉईल इकासान मिक्स करायचं आहे. आता ही माती आहे, शेजारच्या शेतातून आपण ही माती घेतलेली आहे. आपण दोन्ही ठिकाणी समप्रमाणात अशी चिकट माती ही मुद्दामून आपण येथे आणलेली आहे, तर ही समप्रमाणात आपण घेत आहोत. दोन्हीकडेही सारखी माती आपण यामध्ये घेतलेली आहे.
आता आपण जर बघितलं तर इथं पूर्णतः क्रिस्टल वॉटर, क्लीन वॉटर दिसत आहे. आणि इकडे जर बघितलं हे पूर्ण गढूळ वॉटर, गढूळ पाणी तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, म्हणजेच काय होतं की या पाण्यामध्ये पूर्ण जे न्यूट्रिएंट आहे किंवा जे काही अन्नद्रव्य आहे हे माती मातीशी बाइंडिंग झालेले आहेत आणि पूर्ण मातीच्या कणांभोवती हे चिकटलेले आहेत. तसं ह्या पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण पाणी देतो हे पूर्ण पाण्यामध्ये पूर्ण अन्नद्रव्ये किंवा मातीचे कण हे याच्यामध्ये मिक्स होतात आणि यामधून जमिनीची धूप होते, मातीचा ऱ्हास होतो आणि अन्नद्रव्ये लीच आउट होऊन जातात. तसं या ठिकाणी जिथं सॉईल इकासान वापरलेलं आहे तिथं पूर्णतः हे जमिनीत उपलब्ध असतात. आपण जर या ठिकाणी बघितलं तर मातीचा भुसभुशीतपणा या ठिकाणी दिसतो. पोरोसिटी जी आपण म्हणतो ती या ठिकाणी दिसून आलेली आहे. मातीच्या कणांचं या ठिकाणी पूर्ण सेपरेट झालेले आहे आणि भुसभुशीत झालेले आहे, एकदम मऊ माती झालेली आहे. या ठिकाणी मात्र मातीचा चिखल होऊन माती पूर्णतः तळाला साचलेली आहे. अशा पद्धतीनं सॉईल इकासान हे मातीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतं.